ए आयुष आता भजीचा असा काढायचा, करसा अर्थ काढायचा. या लाईनी जेवल्यावर ना तर परत योच काढायचा थ ना मग ई लाईन ना मग परत हीच लाईन ना मग परत ही लाईन ना मग हीच.
अरे वा, आरुषी छान शिकवते आयुषला. त्याला समजत नाही का कसं लिहायचं ते? आयुष समजलं आता? अरे वा, thank you बोल ना मग आरुषीला. किती छान सांगते ती बघ, माझ्यापेक्षा पण छान समजवते.
Thank you, welcome.
अरे वा, बघा का आरुषी कशी सगळ्यांना छान समजवते. मस्त बसलेत सगळे. बस आरुषीच्या जवळ, बघा किती छान लिहिले तिने पण. मांडी पाठीवर घे, काय रे, पाटी मांडीवर घे अनुज. छान अक्षर काढले एकदम सुंदर.
Paper madam, paper.
Paper उडाला का? घ्या घ्या पेपर घ्या. सगळे करतायत ना अभ्यास?
Madam करत ठेवू, मॅडम करत ठेवायचं
ठेव ना इथे बॉटल ठेव त्याच्यावरती. चला, झालंय का लिहून सगळ्यांचं?
नाही.
नाही? वा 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 वा, छान लिहिलंय, छान.
मॅडम 10 पान भरून ना, 10 पान भरून ना
हा, पान भरून नाही लिहायचे तुम्ही, वाचायचं, वाचत वाचत लिहायचं. कंटाळा आला तर मला सांगायचं.
मॅडम.
लिहिलंय? आता वाक्य तयार करायचे तुम्ही. हा, दुसरीच्या मुलांनी. पाटी घ्यायची ना बेटा, पाटी. किती छान अभ्यास करतात बघा. रुस्तम खाली बसायचंय, मांडी पाटी घे, मांडीवर पाटी, त्याच्यावर वही. तिथे आई बघ टेबलवर पाटी ठेवली मी, जा वर्गात टेबलवर पाटी ठेवली ती घे, जा जा लवकर पटकन.
माझी लाईन आली ती.
काय हसायचंय तिथं? छान करते अभ्यास मस्त, आणि हसताय काय तुम्ही?
नाही
खूप छान सांगते ती.
अरे या दोन लिहिल्या आता, ये या ना लिहिले ना, ये तर ये आता आहे लाईन. हा
कसं काय लिहिलं?
अरे ये ना यो तो अर्थ लिहिला ना, ये त्यात कोणची लाईन ये इथे लिहिलीच नाही.
ताई झालं ना आता, ताई झाली ना ताई. बघा बरोबर सांगते आरुषी, बघा ताईची लाईन झाली बघा ताई. आता ताईच्या नंतर कोणती लाईन आली परत?
ई
दा. काय म्हणायचं त्याला? The आ दा, द आ दा, दादाची लाईन असं बोलायचं, ही नाही बोलायचं, दादाची लाईन बोलायचं.
the दा. मॅडम रुस्तम
हा, ते वय पाटी आणायला गेलाय. वाचून लिहायचं बेटा. द आ दा.
The.